स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत मिथुन राशीच्या जातकांना संपूर्ण सप्टेंबर महिना कसा राहणार आहे. या महिन्यामध्ये शिक्षण, आरोग्य, वैवाहिक सौख्य या सर्व संदर्भातील माहिती इत्थंभूत समजून घेत आहोत राशीपत्रिकेनुसार. तुमची राशी मिथुन आहे. मिथुन राशीच्या जातकांना या महिन्यामध्ये उत्साहाच्या दृष्टीने दुसरा पंधरवडा अतिशय शुभ आहे. संपूर्ण महिनाभरातील दुसरा पंधरवडा तुमच्यासाठी एक विशेष संधीचा काळ आहे. तुमच्या जीवनामध्ये येणारी मरगळ, आळस या सगळ्यातनं तुम्ही बाहेर पडून स्वच्छंदी आणि आनंदी आयुष्य जगू शकणार आहात. या पद्धतीने दुसरा पंधरवडा संभवतो. धनस्थानाकडे जाऊयात. गुंतवणुकीच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना शुभ आहे. या महिन्यामध्ये केलेल्या गुंतवणुकी नक्कीच योग्य पद्धतीने होतील. शेअर मार्केटमध्ये सुद्धा गुंतवणुकीसाठी शुभ संकेत आहेत. शुक्रदेव या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यामुळे तुम्हाला पहिला पंधरवडा लोन घेण्यासाठी सुद्धा शुभ प्रमाणात फळे प्राप्त करून देणारच आहे. असणारी सिंह राशी या ठिकाणी बुधदेव, रविदेव आणि केतुदेव एकत्र युती करतायत. 15 तारखेनंतर या ठिकाणी शुक्रदेव सुद्धा येतील. त्यामुळे शुक्रदेवांची स्थिती ज्यावेळेस परिश्रम स्थानात येतील त्यावेळेस संगीत, गायन, नृत्य, वाद्य या संदर्भातील कामे करणारा वर्ग, या क्षेत्रामध्ये शिक्षक वृंद म्हणून कामे करणारा वर्ग यांना विशेष संधीचा काळ निर्माण होईल. तुमचं काम काउन्सिलिंग क्षेत्रातलं असेल तर तुम्हाला सुद्धा शुभ संकेत या संपूर्ण महिनाभर आहेत. मीडिया युट्यूबर म्हणून तुम्ही काम करताय किंवा मीडिया क्षेत्रामध्ये तुम्ही काम करताय, तुमच्यासाठी 16 सप्टेंबर नंतरची स्थिती अतिशय शुभ आहे. चतुर्थ स्थानाकडे जाऊयात. वास्तू आणि वाहन खरेदीसाठी तुमची जन्मलग्न कुंडली तपासून पाहणं आवश्यक असतं. यानुसार तुम्ही सम विषम अंकी वाहन घ्यावं किंवा वाहनाचे योग शुभ प्रमाणात आहेत का, वास्तू खरेदी करण्याकरता या महिन्यातला योग शुभ आहे का, या सगळ्या गोष्टी पाहता येतात. परंतु राशीपत्रिकेनुसार वास्तू आणि वाहनाचं सुख कसं असेल या दृष्टीने विचार केला तर या महिन्यामध्ये तुम्हाला वास्तूचं आणि वाहनाचं सुख प्राप्त होऊ शकतं. महत्वाकांक्षी तुमचा स्वभाव बनू शकतो, कारण या ठिकाणी बुधदेव येत आहेत. पहिला पंधरवडा तुम्हाला अभ्यासाच्या दृष्टीने थोडासा क्लिष्ट आहे. जास्त अभ्यास करावा लागणार आहे. मन अभ्यासातनं डायव्हर्ट होऊ शकतं, इतर काही ठिकाणी मन रमू शकतं. परंतु दुसरा पंधरवडा मात्र शुक्रदेवांची स्थिती परिश्रम स्थानात आल्यामुळे तुम्हाला अभ्यासासाठी अधिक परिश्रम करून घेतील आणि त्यामध्ये सुयश निर्माण करून देतील. कुठल्याही प्रकारचे कलात्मक कोर्सेस तुम्हाला सुरू करायचे असतील तर त्या कोर्समध्ये सुद्धा तुम्हाला दुसऱ्या पंधरवड्यामध्ये ऍडमिशन घेतल्यास उत्तम यश मिळू शकतं. संतती सौख्याच्या दृष्टीने आणि प्रणयाच्या दृष्टीने हा संपूर्ण महिना उत्तम आहे. षष्ठ स्थानाकडे जाऊया. रोग आणि शत्रुपीडेचं हे सहावं घर आहे. या ठिकाणी असणारी वृश्चिक राशी हे चतुर्थ भावातनं गोचर करतायत, त्यामुळे तुम्हाला मोठ्या प्रमाणातील शत्रुपीडा नक्कीच नाहीये, कारण केंद्रस्थानातनं शुभस्थानातनं मंगळदेवांचं गोचर आहे, त्यामुळे शत्रुपीडा संभवत नाही. आरोग्याच्या दृष्टीने विचार केला वाताचे विकार उद्भवू शकतात आणि त्याचबरोबर सर्दी, पडसे, कफ याचा त्रास सुद्धा तुम्हाला या महिन्यात जाणवू शकतो. वातुळ पदार्थ सातत्याने खाल्ल्यास मात्र तुम्हाला या महिन्यात नक्कीच पोटाच्या तक्रारी निर्माण होऊ शकतात.
कंबर, पाय, पावलं दुखणं या तक्रारी महिला वर्गांना या महिन्यात राहू शकतात. सप्तम स्थानाचे अधिपती गुरुदेव जेव्हापासून मिथुन राशीतनं गोचर करण्यास सुरुवात केले, अर्थात 14 मे पासून तुमच्या दोघांमध्ये विशेषतः वैचारिक वाद निर्माण झाले. मग यातनं बाहेर पडण्यासाठी तुम्हाला कोणती उपासना करायची व्हिडिओच्या शेवटी समजून घेऊयात. ती केल्यानंतर तुमच्या दोघांमधील नातं सुधारण्यासाठी नक्कीच मदत होऊ शकेल. सप्तम स्थानावरनं आपण भागीदारी व्यवसाय सुद्धा पाहतो. पार्टनरशिप मधील बिझनेस करू पाहणाऱ्या महिला वर्गांना सांगू इच्छिते, या महिन्यामध्ये कागद, कापड, गोड पदार्थ, द्रव पदार्थ या संदर्भातील व्यवसाय तुम्हाला सुरू करायचे असतील, ब्युटी पार्लर संदर्भातील व्यवसाय सुरू करायचे असतील, कॉस्मेटिक संदर्भातील व्यवसाय सुरू करायचे असतील, नक्की सुरू करा. या महिन्यातील पहिला आणि दुसरा आठवडा तुमच्यासाठी अतिशय विशेष आहे. या दरम्यान नियोजन करणं आणि त्या नियोजनावरती योग्य पद्धतीने काम सुरू करणं या दोन्ही गोष्टी घडू शकतात. व्यावसायिक वर्गासाठी हा संपूर्ण सप्टेंबर महिना संधीचा काळ घेऊन येणार आहे. कडे जाऊयात. भाग्याने शुभ संकेत या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी राहुदेव उपस्थित आहे, त्यामुळे थोडीशी संभ्रमित अवस्था होत असते. कायमस्वरूपी एकाच विचारावर तुम्ही ठाम न राहणं असे काहीसे तुम्हाला आता जाणवत असेल, परंतु या महिन्यामध्ये शनिदेव वक्री आहेत, जे तुमचे भाग्येश आहेत. शनिदेव वक्री असल्यामुळे तुम्हाला डिसिजन घेताना जो दुटप्पीपणा येतो आहे त्यामधनं तुम्ही बाहेर पडू शकता. याबरोबरच तुमच्या व्यवसायाच्या दृष्टीने या गोष्टींमुळे थोडासा त्रास, मानसिक त्रास होत होता, त्यातनं सुद्धा तुम्ही बाहेर पडू शकता. व्यवसायामध्ये सुनियोजन आणि सुव्यवस्था या दोन गोष्टींकडे तुमचं विशेष लक्ष राहू शकतं. प्रत्येक गोष्ट अमुक गोष्ट अमुक पद्धतीनेच हवी हा अट्टहास थोडासा तुम्हाला घातक ठरू शकतो. विशेष सूचना तुमच्यासाठी राहील, काही गोष्टींना सोडून देणं महत्त्वपूर्ण ठरतं. या गोष्टीकडे बारकाईने विचार करायला हवा. लाभस्थानाकडे जाऊयात. लाभाची स्थिती उत्तम आहे. लाभस्थानामध्ये मंगळ देवतेची रास आहे. मंगळ केंद्रातनं गोचर करतायत, त्यामुळे आर्थिक लाभ प्राप्त करून देतील. नवनवीन कामे तुमच्या हाती लागतील. ज्यांचं वाहन वास्तू खरेदी विक्री संदर्भातील काम आहे, कन्स्ट्रक्शन संदर्भातील काम आहे, पिग्मी कलेक्शन, विमा एजंट तुम्ही आहात, तर तुमच्या सगळ्यांसाठी अतिशय शुभ स्थिती हा महिना दर्शवतो. खर्चावरचं नियंत्रण सुटू शकतं. जास्त मोठ्या स्वरूपात खर्च आणि गुंतवणूक असे दोन्ही योग संभवतात, त्यामुळे संमिश्र स्थिती खर्चाच्या दृष्टीने आहे. परदेशात परराज्यात जाणाऱ्या वर्गासाठी नक्कीच संधीचा काळ आहे. तुम्ही नोकरीनिमित्त किंवा व्यावसायिक निमित्त किंवा शिक्षणानिमित्त परदेशात जाऊ इच्छिता, नक्कीच तुमच्या व्हिसा, पासपोर्ट संदर्भातील कामे मार्गी लागू शकतात. या महिन्यातील पहिल्या आठवड्यानंतर तुम्ही सुरुवात करावी त्या गोष्टीसाठी प्रयत्न करण्यासाठी. लग्नस्थानात गुरुदेव गेले की अहमपणा वाढवतात.
अहम ब्रह्मास्मी असं काहीशी प्रतिमा तुमची निर्माण होत असते. यामुळे तुमच्या अत्यंत जवळचे प्रिय व्यक्ती दुखावले जाऊ शकतात. म्हणून सगळ्यात मोठी एक गोष्ट काळजी घ्यायची आहे की लग्नस्वामी बुधदेव हे सुद्धा उच्च राशीतनं गोचर करणार आहेत या महिन्यातील 15 तारखेनंतर आणि लग्नस्थानामध्ये गुरुदेव आहेत. त्यामुळे बुद्धी कुशाग्रतेच्या जोरावरती तुम्ही अनेक मोठ्या गोष्टी अगदी योग्य पद्धतीने साध्य करून घेणार आहात, आत्मसात करून घेणार आहात. परंतु थोडासा अहमपणा नक्कीच इतर तुमच्या जवळच्या नातेवाईकांना दुखावू शकतो. त्यामुळे विशेष काळजी तुम्ही घ्यायची आहे. नात्यामध्ये अंतर होणार नाही, निर्माणच होणार नाही याची जर काळजी घेतली तर नक्कीच हा महिना लाभदायकच म्हणता येईल. विवाह इच्छुक वधूवरांसाठी हा संपूर्ण महिना उत्तम आहे, प्रयत्न नक्कीच करू शकता. उपासनेकडे जाऊयात. जोडदाराचं सुख प्राप्त व्हावं, त्याचबरोबर थोडासा अहमपणा किंवा रागीटपणा निर्माण होणारी स्थिती या महिन्यात दिसून येत आहे, तर त्यावर नियंत्रण यावं यासाठी आणि त्याचबरोबर स्वच्छंदी आनंदी आयुष्य जगता यावं यासाठी संपूर्ण महिनाभर तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. आज आपण समजून घेतलं मिथुन राशीच्या जातकांना संपूर्ण सप्टेंबर महिना कसा राहणार आहे. तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी येत आहेत, समस्येतनं जावं लागतंय, मार्गदर्शनाची आवश्यकता वाटतीये, नक्की मला संपर्क करू शकता. त्यासाठी मी माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे. पुन्हा भेटणार आहे अशाच महत्त्वपूर्ण माहितीला घेऊन. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.